नमस्कार, आपण पाहत आहात Radiomarathi आणि मी आहे आर जे प्रिया. बिग बॉसचा सीझन आता फक्त काही दिवसच उरलेले आहेत आणि हे जे खेळाडू आहेत आपल्याला दिसतात, गेले काही दिवस आपण त्यांच्यासोबत होतो. आठ आठवडे कसे गेले कळलं नाही. भांडणं झाली, डिस्कशन झाले, प्रेम मैत्री आपण सगळं पाहिलेलं आहे. आणि आता शेवटचा टास्क बिग बॉसनं खेळायला सुरुवात केलेली आहे आणि तो टास्क आहे महाचक्रव्यूहचा. हे असं चक्रव्यूह आहे ज्यासाठी बिग बॉसनं दोन दोन जोड्या तयार केलेल्या आहेत. दोन जोड्यांपैकी एक व्यक्ती असेल, स्पर्धक असेल, ती त्या चक्रव्यूहात जाईल आणि तिथं जे पैसे ठेवलेले आहेत, एक पन्नास हजाराची वीट आहे, दोन लाखाची वीट आहे, वीस वीस हजारांचे झेंडे लावलेले आहेत, डोळ्याला पट्टी बांधून त्यांचा जो पार्टनर आहे तो जसं मार्गदर्शन करेल तसं तसं जात आणि ती रक्कम गोळा करत घेऊन यायची. आणि एकूणच बिग बॉसच्या स्पर्धकासाठी बक्षिसाची जी किंमत आहे पंचवीस लाख आहे. मात्र बिग बॉसनं आता ती शून्य केलेली आहे. त्यामुळे चक्रव्यूहात जाऊन प्रत्येकानं तेवढी रक्कम घेऊन यायचं, म्हणजे साडेसहा लाख साडेसहा लाख अशी असं करून पंचवीस लाख जमा करायचे आहेत. आणि जेवढी रक्कम जमा होईल तेवढी रक्कम बिग बॉसच्या विजेत्याला मिळणार आहे. आणि आता बारी आहे सूरज चव्हाणची. आणि बिग बॉसनं दाखवलेल्या प्रोमोनुसार सूरज चव्हाणनं भरपूर रक्कम एकत्र केली आहे आणि तो घेऊन आलेला आहे असं चित्र दिसतंय. त्यामुळे सोशल मीडियावरती सर्वत्र सूरजची वाहवा होते की ही जी टास्कमधली रक्कम जर सूरज जिंकतोय तर सूरज नक्कीच बिग बॉसचा हा सीझन जिंकेल अशा चर्चा सुरू आहेत. आणि मुळातच बिग बॉसच्या घरामध्ये आता जे सांगकामे आणि मालक हा जो टास्क सुरू आहे त्यामध्ये अंकिता म्हणा किंवा पॅडी दादा म्हणा, अभिजित म्हणा, हे सर्वजण आता झालेले सांगकामे, इवन जान्हवी. आणि हे सगळं ऐकतायत, निक्कीचं, वर्षा मॅडमचं ऐकतायत, सूरजचं ऐकतायत आणि डीपीचं ऐकतायत. पण निक्की जी आहे ती आपल्या अभिजितला चांगलंच नाचवते, म्हणजे त्यांची खूप हलकी फुलकी फ्लर्टिंग सुरू आहे. म्हणजे अरबाज गेल्यानंतर अभिजित निक्कीसोबत चांगलाच खुलल्याचं दिसतंय आणि निक्कीने सुद्धा स्पष्ट केलं की तू सोबत असला की माझी वेगळीच बाजू लोकांना दिसते. आणि याच दरम्यान वर्षाताईंचं जे प्रॉब्लेम आहे, अन्न वाया घालवणं, हा इश्यू पुन्हा सुरू झाला. किचनचं राजकारणसुद्धा जोरात झालं आणि भांडणसुद्धा झालं. वर्षा मॅडम खूप सारे पदार्थ करतात आणि स्वतः थोडंच खातात आणि कोणाला विचारतही नाहीत आणि तसेच फ्रीजमध्ये ठेवून देतात. तुम्ही खाणार आहात का किंवा नाही खाणार हेही न विचारता त्या बनवून ठेवतात. यामुळे निक्की जाम भडकली होती, डीपी दादासुद्धा भडकले होते आणि असं करायला नको होतं, अन्न वाया घालवायला नको होतं. आता यावरती भाऊच्या धक्क्यात चर्चा होईलच.
एकूणच हे जे महाचक्रव्यूहचा टास्क आहे तो सूरज चव्हाण खूप छान प्रकारे खेळलाय असं म्हणतात. इवन अंकिता जी आहे ती सुद्धा खूप छान प्रकारे खेळली. निक्की खेळली पण ती खूपच गोंधळलेली होती, कारण तिचे पार्टनर आणि तिला मार्गदर्शन करणाऱ्या होत्या VarshaUsgaonker. त्यामुळे त्या दोघींमध्ये हमरी तुमरी तर झालीच आणि निक्कीने खूप असं दाखवलं की मी खूपच जिंकणार होते आणि मी सगळेच पैसे जिंकणार होती, पण कसं मी मिसगाईड झाले, नेहमीप्रमाणेच तो ड्रामा. तर पाहूया पुढच्या भागात काय होईल. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.